चाकरमान्यांची खाजगी वाहतूकदारांकडून लूट अव्वाच्या सव्वा दरावर कोकणाकडे वाहतूक एसटी संपाचा फायदा उकळतायत खाजगी वाहतूकदार उद्धवना मवियानं वाऱ्यावर सोडलं शरद पवारांनी फेटाळली उद्धव यांची मागणी मवियात निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरणार नाही काँग्रेस शरद पवारांना धक्का द्यायच्या तयारीत पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस जोर लावणार राजना हवेत सव्वा दोनशे उमेदवार मनसेकडून महाराष्ट्रभर चाचपणी संपाचा दिवस दुसरा प्रवाशांना फटका राज्यभरात बस स्थानकावर शुकशुकाट लाडकी बहीण योजना बंद करणार नाही मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची ग्वाही काँग्रेसच्या बैठकीत मराठा आंदोलक घुसले मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी पॅरोलिम्पिकमध्ये मराठमोळ्या सचिननं मिळवलं रौप्य सचिन सर्जेराव किलारीनं पटकावलं रौप्य गोळाफेक एफ फोर्टी सिक्समध्ये पटकावलं रौप्य पदक